नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध गड म्हणजेच हरिश्चंद्रगड याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. हरिश्चंद्रगड हा महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. किल्ल्याची उंची जवळपास एक हजार चारशे चोवीस मीटर आहे. हरिश्चंद्रगड हे महाराष्ट्रात ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे आणि भंडारदरा येथील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे. ठाणे, पुणे आणि nagar जिल्ह्याच्या संगमावर माळशेज घाटाच्या डावीकडे डोकावणारा हरिश्चंद्रगड हा किल्ला एक अजस्त्र किल्ला आहे. एखाद्या ठिकाणाचा किंवा गडाचा अभ्यास किती विविध प्रकारे करता येतो याचा उत्तम नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा किल्ला त्याच्या समृद्ध इतिहास आणि नयनरम्य भूगोलासाठी प्रसिद्ध आहे. इतर सर्व किल्ल्यांना मोगल किंवा मराठे यांच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, पण हरिश्चंद्रगडाला दोन चार हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. साडेतीन हजार वर्षाहूनही प्राचीन असलेला, चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेला हा हरिश्चंद्रगड प्राचीन अग्निपुराण आणि मत्स्यपुराणात उल्लेखित आहे. सतराशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये मराठ्यांनी एका धाडसी मोहिमेत हरिश्चंद्रगड हा किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला. हा विजय मराठ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा होता, कारण त्याने त्यांना उत्तर भारतात आपले वर्चस्व वाढवण्यास मदत केली. या गडावर मायक्रोलायथिक रहिवाशांचे अवशेष देखील सापडले आहेत. मत्स्यपुराण, अग्निपुराण आणि स्कंदपुराण यासारख्या अनेक पुराणात हरिश्चंद्रगडाचे अनेक संदर्भ पाहायला मिळतात. टोलारखिंड मार्गे गडावर आल्यावर आपण रोहिदास शिखरापाशी पोहोचतो. येथून तासभर ते दीड तासाभरात आपण तारामती शिखरापाशी पोहोचतो. शिखराच्या पायथ्याशी हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. या मंदिराची उंची तळापासून साधारणपणे सोळा मीटर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे आणि त्याच्या समोरच एक दगडी पूल आहे. या पुलाखाली मंगळगंगा नदी तारामती शिखरावरून वाहत येते. या नदीलाच मंगळगंगेचा उगम म्हणून ओळखले जाते. हीच नदी वाहत गडाखालील पायथ्याच्या पाचनई गावातून जाते. मंगळगंगेच्या प्रवाहाच्या दिशेने गेल्यावर डाव्या हाताला एक गुहा लागते, ज्याला केदारेश्वराची गुहा असेही म्हणतात. या गुहेत एक शिवलिंग आहे आणि ते एक मीटर उंच आणि दोन मीटर लांब आहे.
यात कंबरभर पाणी आहे. पाणी बर्फाच्छादित असल्याने शिवलिंगापर्यंत पोहोचणे कठीण आहे. गुहेत कोरलेले शिल्प आपल्याला बघायला मिळतील. पावसाळ्यात या गुहेपर्यंत पोहोचणे शक्य होत नाही. तारामती शिखर हे सर्वात उंच शिखर असून त्याची उंची साधारणपणे चार हजार आठशे पन्नास फूट आहे. शिखराच्या पोटात एकूण सात लेणी आहेत. यापैकी एका गुफेत भगवान गणेशाची सुमारे साडेआठ फुटाची भव्य आणि सुंदर मूर्ती आपण पाहू शकता. याच गणेश गुहेच्या आजूबाजूला अनेक गुहा आहेत, ज्यात राहण्याची सोयही होऊ शकते. या शिखरावरून समोरचं दिसणारे जंगल, घाट आणि कोकणातील प्रदेशाचे विहंगमय दृश्य न्याहाळता येते. शिखरावर जाताना वाटेत अनेक गोमुखे आणि माथ्यावर दोन ते तीन शिवलिंगे पाहायला मिळतात. हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे कोकणकडा. अर्ध्या किलोमीटर परिघाचा अर्धगोल आकाराचा आणि काळाभिन्न रौद्रभीषण स्वरूप असलेला हा कोकणकडा आपल्या अद्वितीयतेने सर्वांना भारावून टाकतो. या कड्याची उंची एक हजार सातशे फूट असून पायथ्यापासून चार हजार पाचशे फूट उंची गाठते. संध्याकाळी या कड्यावरून सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा अनुभवणे हे एक अविस्मरणीय क्षण आहे. हरिश्चंद्रगड हा एक भव्य दिव्य किल्ला आहे. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आणि त्याची पूर्णपणे माहिती घेण्यासाठी दोन ते तीन दिवसांची योजना आखणे गरजेचे आहे. गडाचा घेरा मोठा असल्यामुळे गडावर जाण्याच्या वाटाही अनेक आहेत. एका दिवसात सर्व काही पाहणे शक्य होत नाही. जर या किल्ल्याला भेट द्यायची असेल तर खिरेश्वरापासून आठ किलोमीटर अंतरावर तर भंडारदरापासून पन्नास किलोमीटर अंतर आहे. पुण्यापासून येत असाल तर एकशे सहासष्ट किलोमीटर आणि मुंबईपासून येत असाल तर दोनशे अठरा किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला मिळेल. या किल्ल्यावर जाण्यासाठी जवळचे रेल्वे स्थानक अहिल्यानगर आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या बसेस देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध किल्ला म्हणजे हरिश्चंद्रगड याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमधून नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.